आई, झाली का वारीची तयारी?
हो, चालली आहे बाळा.
तुझ्यासाठी मी रेनकोट आणला होता.
छान, मस्त, मला घ्यायचाच होता.
आई, तुला मी एक विचारू?
विचार ना बाळा.
15 वर्ष झाले तू विठ्ठलाची वारी करतेस, तू विठ्ठलाला काही मागितलंस का?
नाही रे बाळा, मी निस्वार्थपणे इतक्या वर्ष वारी केली आहे. जर मी विठुरायाला काही मागितले तर तो मला नाही म्हणणार नाही.
बरं ठीक आहे आई, माझी 3-4 तासांनी लंडनची फ्लाईट आहे, मी एअरपोर्टला निघतो, मला आशीर्वाद दे.
आयुष्यमान भव. काळजी घे बाळा, व्यवस्थित जा, पुन्हा पायथ्याशी लवकर ये. मी पण वारीला चालली आहे.
ड्रायव्हर, गाडी एअरपोर्टला घ्या.
साहेब, ट्रॅफिक जाम आहे. पुढे टँकर पलटी झाला आहे.
What the hell, माझी फ्लाईट मिस होईल.
ये सुनैना, बस.
अहो काकू, लंडनचं विमान क्रॅश झालं.
अगं वेडी आहेस का? असं अभद्र बोलू नये.
अहो काकू, न्यूज चॅनल लावा.
विठुराया, माझ्या 15 वर्षाच्या वारीत मी तुला काहीच मागितलं नाही, पण मी आज तुला मागते, माझा मुलगा मला परत दे.
आई, माझी लंडनची फ्लाईट मिस झाली.
तू म्हटलास ना विठुरायाने तुला काय दिले, तर विठुरायाने माझा मुलगा मला परत दिला.
ये वरती बस बाळा.
काका, मी आजोबांसोबत वारीला चाललोय, तुम्ही पण चला.
अरे हो बाळा, मी सुद्धा माझ्या आईसोबत वारीला चाललोय.
विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, पाहताच होती दंग आज सर्व संत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत.